आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून मिनाक्षीताई पाटील यांची ओळख एकनाथ शिंदे. मीनाक्षीताई एखाद्या प्रश्नाचा पाठपुरावा करून त्या प्रश्नाला न्याय द्यायच्या आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून मीनाक्षीताई पाटील यांची ओळख. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मंत्री मीनाक्षीताई पाटील यांच्या कुटुंबियांची पेझारीत घेतली सांत्वनपर भेट. शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या माजी मंत्री मीनाक्षीताई पाटील यांचं नुकतंच निधन झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मीनाक्षीताई यांच्या कुटुंबियांची पेझारीत घेतली सांत्वनपर भेट व कुटुंबियांसमवेत चर्चा केली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी मीनाक्षीताई पाटील यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी शेकाप नेते जयंत पाटील, आमदार भरत गोगावले, महेंद्र दळवी, आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार पंडित पाटील, अस्वाद पाटील, चित्रलेखा पाटील आदी उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news.